चार मर्डर आणि एक सुसाईड कसं झालं असेल ते थोडक्यात ऐकूयात. या ठिकाणी अरुण काळे यांनी त्याच्या चार लेकरांना, की ज्यामध्ये एक मुलगी होती आणि तीन मुलांचा समावेश होता, या सगळ्यांना त्यांनी त्या तिकडं मकाची जी कडवळ आहे त्या तिकडनं त्याने एक एकाला करून या विहिरीकडे आणलं असेल. जाणकार असं सांगतायत, हे संपूर्ण कुटुंब पारधी समाजातलं होतं. पारधी समाजाचा एक वेगळ्या पद्धतीचा अभ्यास असतो. त्या तिकडून त्याने मुलांना सुरुवातीला बसवून ठेवलं असेल, नंतर त्यांना एक एकाला करून आपली गाडी ह्या बायपास या रस्त्याच्या कडेला आहे, आपण ती गाडी बघून येऊयात असं म्हणून त्यांनी सुरुवातीला एका मुलाला आणलं असेल. त्या मुलाला आणल्यानंतर याच विहिरीकडं त्यांनी त्याला उचलून या विहिरीत टाकलं असेल. कारण एकाच वेळी चारही मुलांचा मर्डर, खून असा बाप करू शकत नाही, जरी तो दारू पिलेला असला, जरी त्याचं वय 30 असलं. कारण जर एकाला या समोर मुलाला टाकलं तर बाकीचे तीन पळून गेले असते किंवा बाकीचे दोन जागरूक झाले असते. त्यामुळे त्याने एक एकाला या ठिकाणी आणून या विहिरीत ढकलून दिलं असेल किंवा गळा दाबून टाकून दिलं असेल. या प्रकरणामध्ये या विहिरीत फक्त दोन बॉडीज या तरंगून वर आल्या होत्या. या विहिरीमध्ये दोन बॉडीज तरंगून आल्या, कारण बाकीच्या बॉडीज या खाली होत्या. आणि पोलीस तपासात किंवा शिर्डी आणि राहता अग्निशमन यंत्रणेने ते मृतदेह काढण्यासाठी त्यांना बराच वेळ लागला. या विहिरीत जर गळा दाबला आणि मग टाकलं तर मग त्या बॉडीज वरती येत नाहीत फुगून, परंतु जर थेट फेकून दिलं किंवा स्वतःच उडी मारली तर ती बॉडी ही पाण्यामुळं तरंगून वर येत असते. पोलीस तपासाचा हा जरी भाग असला तरी सुद्धा या घटनेची सखोल तपासणी होऊन क्राईम डिटेक्शन होणं महत्वाचं आहे. रोहितला आपण विचारतोय. रोहित, नेमकं काय झालं?
मी सकाळी 11:30च्या दरम्यान मला एका मेंढपाळाचा कॉल आला बा, तुमच्या एरियावर काहीतरी गडबड आहे, गडबड आहे म्हणून मी स्वतः इथे येऊन बघायला आलो. तर एक 12 ते 13 वर्षाच्या आसपास मुलीचा मृतदेह असल्याचं निष्पन्न झालं. पण ते कन्फर्म मुलगीचे काही हे कन्फर्म होत नव्हतं. त्याच्यानंतर मी 112ला कॉल केला. 112ला कॉल करून ही माहिती सांगितली. त्यांनी मला विचारलं.
म्हणजे पोलिसांना कॉल केला 112ला.
हा, 112.
हा, मग पोलिसांची पहिली प्रतिक्रिया काय होती?
पोलिसांनी मला लोकेशन विचारलं कोणत्या ठिकाणी. मी ऍक्च्युली त्या लोकेशनवरच होतो. त्याच्यानंतर त्यांनी मला असा प्रश्न केला, ती मयत स्त्री आहे का पुरुष आहे? मी पहिल्यांदा सांगितलं स्त्री आहे, कारण लेडीज पॅन्ट असल्या का.
म्हणजे तुम्ही वरून बघत होते, त्यामुळे खाली जाऊन तर काय तुम्ही पाहू शकत नव्हते, तरी पोलिसांनी प्रश्न विचारला की मुलगा आहे की मुलगी आहे, म्हणजे फिमेल मेल असं.
हा. हा. हा.
ओके, पुढे.
त्याच्यानंतर त्यांनी मी कॉल केल्यानंतर आमच्या गावचे पोलीस पाटील आहे, त्यांना मी कॉल करून माहिती दिली. त्याच्यानंतर ते पोलीस स्टेशनला माहिती त्यांनी कळवली. त्याच्यानंतर मला स्वतः पोलिसांनी तिथं बोलावलं.
तिथं जाऊन मी परत एकदा त्यांना कल्पना दिली. त्याच्यानंतर 12:30-1च्या दरम्यान पोलीस गाडीसह आम्ही इथं घटनास्थळी पोहोचलो. पहिल्यांदा मी बाज वगैरे चराट आणून ते आम्ही गावकऱ्यांनी ते वर काढलं. पण त्याच्यात निष्पन्न असं झालं का त्या पोलिसांचं म्हणणं हे बारीक मुलगा आहे, त्याच्यामुळं मग इथं चपला, मोबाईल या जेंट्सच्या होत्या, त्याच्यामुळं मग ते म्हणे आणखीन असण्याची शक्यता आहे. मग त्यांनी बाकीचं बचाव कार्याला सुरुवात केली होती आणि बचाव कार्य सुरू होतं. त्याच्यानंतर त्या पोलिसांना त्याचा मोबाईल ट्रेस करून माहिती भेटली. त्या मुलाच्या आईला फोन केला, तिनं सांगितलं बा की 4 मुलं आणि त्यांचा बाप असे 5 जण टोटल आहे. तिथून पुढं मग शोधकार्य सुरू झालं होतं.
मोबाईल कुठे सापडला? आपल्या विहिरीजवळ सापडला का?
मोबाईल ह्याच ठिकाणी सापडला.
अच्छा, मोबाईल याच ठिकाणी सापडला, जिथं रोहित उभा आहे त्याच ठिकाणी मोबाईल सापडला. आणि मोबाईल चालू अवस्थेत होता का?
हो, मोबाईल चालू अवस्थेत होता. आम्ही काय बघितला वगैरे नाही, पण आम्ही माहिती पोलिसांना दिली होती.
तो मोबाईल पण पोलिसांना दिला.
हा, नाही, आम्ही हात पण नाही लावला. तो मोबाईल, चपला, दारूच्या बाटल्या, गलास आणि पाणी बॉटल हे असं साहित्य होतं इथं पडेल. आणि रोडच्या कडेला त्या साईडला तिथं त्याची गाडी उभी होती, शाईन गाडी होती.
शाईन गाडीवरती होती ते. अच्छा.
हो, शाईन गाडी.
हो, तो दारू नक्कीच पित असेल आणि मोबाईल पण होता. नंतर हे आमचे भाषेच लागतात, भाऊसाहेब रोहित कोळगे हे आमचे भाषेच लागतात. तर मग त्यांचं मला गावात कळल्यानंतर रोहितच्या तुमच्या भाषेच्या विहिरीवर असं असं झालंय, तर मग मला कळल्यानंतर मी इथं आलो. मी इथं आल्यानंतर पोलीस यंत्रणाही इथं आलेली होती. त्या मुलीचा
किती वाजता आली साधारण पोलीस यंत्रणा?
तरी 1च्या 1:30च्या दरम्यान असते. हो, 1-1:30च्या दरम्यान असेल.
1-1:30च्या सुमारास पोलीस यंत्रणा आली. आपल्याबरोबर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि माजी सरपंच संजू भाऊ गोडगे आहेत. त्यांचा परिसरात दांडगा जनसंपर्क आहे. संजू भाऊ, ही घटना का घडली असेल आणि यामागचं काय वाटतं नेमकं तुम्हाला?
नाही, आता ही घटना कशी घडली त्यापेक्षा त्यांची फॅमिली मॅटर काय असेल तो त्याच्यामुळे माध्यमातून घडली. पण आता सर्वसामान्याच्या विहिरीमध्ये असं व्हायला नको होतं आणि बाहेरगावचे लोक येऊन इथं जर असं होत असेल तर गावाची बदनामी, गावाची पण बदनामी होती आणि परिसराची पण बदनामी होती, बुवा इथं असं असं होतंय नाही का, असं घडायला नको. असं असं
या आपल्या परिसरामध्ये ही कितवी घटना आहे किंवा असं पहिल्यांदाच होतंय?
नाही, अशी एवढी मोठी घटना पहिल्यांदाच घडलेली, एवढी मोठी घटना पहिल्यांदाच घडली आपली इथं.
हा, म्हणजे इतक्या मोठ्या संख्येने 5 जण जाणं
हा, या मोठ्या संख्येने 5 जण एका जागेवर जाणं म्हणजे ही पहिल्यांदाच घटना घडली. हा, असं व्हायला नकोय असं.
साधारण कितीच्या सुमारास घडली असेल ही? काही लोक म्हणतात रात्री, मध्यरात्री.
रात्रीच घडलेली असेल, कारण दिवसा 5-6 वाजेपर्यंत सगळे लोक येतात जातात. त्या 5-6च्या पहिलं इथं सगळे मेंढपाळ वगैरे सगळे लोक राहतात आणि हे मूळ शेतकरी पण आहे ना इथं चारा वगैरे काढायला येत असतात, त्याच्यामुळं ती 5-6च्या नंतरच घडेल असेल अंधाराच्या काळात.
मेंढपाळ.
परंतु एवढे चार लेकरं ढकलताना एखादं लेकरू तर पळाला असेल किंवा असं काही वाटत नाही?
नाही, असं तर काही त्यांनी गाडी रोडला लावून तो जर इथं आलेला असेल तर त्यांनी आधी पहिल्या प्रथम मुलंच टाकेला असं असायला पाहिजे असं दिसतंय.
म्हणजे मुलं देखील बांधलेल्या अवस्थेत त्याने टाकले असेल.
नाही नाही नाही, मोकळे होते, मोकळे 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 होते.
मोकळे होते. मुलं मोकळे होते. मग आता या विहिरीला इतका मोठा कठडा आहे, मग ते ढकलणं चार लेकरं आहेत उचलून.
एवढा मोठा कटाडा आहे, ते उचलून टाकलं असायला पाहिजे.
कारण एक बाप स्वतःच्या चार मुलांना अक्षरशः विहिरीमध्ये टाकून देतो, त्यांचं दुर्दैवी मृत्यू होतोय आणि स्वतः पण उडी टाकतोय. याच्या मागं नेमकं कारण काय हे अद्याप माहीत नाही. हे असं कृत्य व्हायला नाही पाहिजे. <clears throat> याच्यातून काय होतंय, समाजामध्ये एक वेगळा मेसेज जातोय आणि असं कृत्य कोणत्याही बापाने करू नये असं मला वाटतंय.
यासारखीच घटना सप्टेंबर महिन्यात 2023ला आपल्या राहता तालुक्यात घडली होती. त्या घटनेमध्ये संगमनेरचा जावई असलेल्या सुरेश निकम याने सावळीविहीरमध्ये जात गायकवाड कुटुंबियातील तिघांचा निर्घृण पद्धतीने खून केला होता. त्या खुनाच्या वेळेस देखील संपूर्ण तालुका नव्हे तर जिल्हा हळहळला होता. आज आपण जी घटना सांगत आहोत ती घटना काल मध्यरात्रीच्या दरम्यान घडल्याची शक्यता आहे. परवा दिवशी आपल्याबरोबर या विहिरीचे, या जमिनीचे मालक रोहित कोडगे आहेत. त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार या जमिनीमध्ये ही जी विहीर खणलेली आहे हिला कठडा सुद्धा एकदम पॉवरफुल आहे, उंच आहे. परंतु मध्यरात्रीच्या किंवा अंधाराचा फायदा घेत त्याने स्वतःच्या चार लेकरांची, की ज्यामध्ये 8 वर्षाची मुलगी आहे आणि इतर 3 मुलं आहेत, त्यांचा वयोगट 8 ते 5 सांगितला जातोय. पुढची माहिती तर अशी आहे की ज्या बायकोमुळं त्याने हे 4 मर्डर केले आणि स्वतः देखील सुसाईड केली, त्या पत्नीकडे आणखीन एक मूल येवला इथं असल्याचं सांगतायत. परंतु आता तो पुढील पोलीस तपासाचा भाग आहे. बायकोनं 5 जणांना संपवलं का असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो, परंतु त्या बायकोचं आणि त्याचं मानसिक पातळीवरती, कौटुंबिक पातळीवरती किंवा इतर पातळ्यांवरती कसे संबंध होते हे आता आपल्याला कळणार नाही. कारण त्याची बाजू सांगण्यासाठी तो अरुण सुनील काळे हा जिवंत राहिलेला नाही किंवा ती जी 4 मुलं आहेत, अल्पवयीन मुलं होती ती सुद्धा या घटनेमागचे इतर पैलू पदर सांगण्यासाठी या जगात नाही आहेत. त्यामुळं या संपूर्ण 4 मर्डर आणि एका सुसाईड केसमध्ये आता त्याची बायको नेमकं काय पोलीस तपासात सांगेल हे आगामी काळात स्पष्ट होईलच. तरी पण संजू भाऊ, या घटनेकडे एक लास्ट कमेंट तुम्ही काय देणार? समाजात काय झालं पाहिजे आणि हे कसं दुर्दैवी आहे?
समाजात जर असं कोणत्या नवरा बायकोचे भांडण होत असेल तर त्यांनी पहिल्या प्रथम पोलीस स्टेशनला जावं, कोर्टात जावं, पण असं मोठं पाऊल उचलू नये.
असं मोठं पाऊल कधीच उचलू नये. कारण प्रत्येक माणसाला असं वाटतं बायकोचं भांडण झालं का आपण चला पोरं घेऊन जर संपलं तर ते कुठेतरी मिटतंय, पण ते कोर्टातूनच मिटलं पाहिजे.
प्रत्यक्ष दारू तर ही वाईट आहेच, तर वाईट असूनही बी त्यातून जर असे कृत्य घडतात तर दारू पिऊन हे असे उद्योग करणे किंवा स्वतःचं आयुष्य बर्बाद करणं तर करणं आणि लहान लहान कोमल कोमल वयाच्या मुलांचं जीवन संपवणं हे अक्षरशः दुर्दैवी.
आता गोष्ट अशी आहे बघा, मी विहीर खणली, विहीर मी माझ्यासाठी खणली. आता मला असं वाटतंय का परत दुसरी घटना न घडू म्हणून मला आता हिला जाळी बसवावं लागेल, हिला तार कंपाऊंड करावं लागेल. हा मला नाहक म्हणजे त्याचा आणि माझा काही संबंध नसताना सुद्धा मला हा खर्च निष्कारण आहे. शेतकऱ्याला खर्च. आता माझी विहीर आहे, मी याच उन्हाळ्यात ती बांधलेली विहीर आहे, तिचं अजून पाणी मी वावरात पण नेलेलं नाहीये. तिचं सायपण करायचं होतं मला यावर्षी, पण आता या विहिरीचा माझ्या जमिनीचा असा वाईट संदेश नाही गेला पाहिजे. आता मला तिच्यासाठी जाळी टाकावं लागेल, ती व्यवस्थित झाकून घ्यावं लागेल.
किती खर्च केला विहिरीला?
मी आतापर्यंत 3-3.5 लाख रुपये विहिरीला खर्च केला. अजून आता 50-50 हजार रुपये जाळीसाठी खर्च करावा लागेल मला.
अमोल भोसलेसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, राहता.